जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. केदार शिंदे यांनी सुरज चव्हाण याची जी पॉप्युलॅरिटी आहे, जे बिग बॉस सारख्या शोमधून त्याला मिळालेली आहे, ती कॅश करण्यासाठी, तिचा फायदा घेण्यासाठी झापूक झुपूक नावाचा चित्रपट बनवला आणि बनवल्यानंतर अपेक्षेप्रमाणेच तो चित्रपट चालला नाही आणि त्याचा खापर मराठी प्रेक्षकांच्या डोक्यावर फोडण्यासाठी महाशय तयार झाले. आधी चित्रपट बघा, नंतर ट्रोल करा. आणि जेवढेही लोक मी बघतोय जे या चित्रपटाच्या समर्थनात आहेत, तेवढ्यांनी हा चित्रपट थिएटरमध्ये जाऊन बघण्याची तसदी घेतली नाही, पण समाज माध्यमांवर मात्र ते जोरदार एक समर्थन सूरज चव्हाणाला दाखवत आहेत, चित्रपटाला दाखवत आहेत, झापूक झुपूकला दाखवत आहेत. आणि समर्थन देत असताना एक वाक्य जे वारंवार ऐकायला येतं ते म्हणजे गरीब घरचा मुलगा, गरीब घरचा मुलगा आहे, मागास याच्यातून येतोय आणि म्हणून त्याला मराठी आहे म्हणून त्याला समर्थन दिलं पाहिजे. ही मागणी बऱ्याचशा लोकांची दिसत आहे. मी याच्यावर आधी सुद्धा बोललेलो आहे की गरीब घरचा मुलगा आहे हे कारण होऊ शकत नाही. बघा, तो यशस्वी झालाय, त्याने यश मिळवलंय, त्याच्यासाठी आनंद आहे, चांगली गोष्ट आहे. आता यशस्वी झाल्यानंतर त्याने शाळा शिकावी चांगल्या पद्धतीने, अक्षरज्ञान घ्यावं आणि काहीतरी वेगळं करून दाखवावं, अशी आमची अपेक्षा, माफक अपेक्षा आहे. त्याच मार्गावर चालून जर का तो यशस्वी झाला आणि पुढे तो समाजामध्ये प्रसिद्धीस पावला किंवा सगळीकडे जर त्याचं नाव झालं, तर येणाऱ्या पिढीला, या तरुणांना आम्ही काय सांगणार आहे? जेव्हा एक अकॅडमिक एज्युकेशन आम्ही त्याला देत असतो, आमच्या मुलांना देत असतो, तेव्हा तो त्याच्या बापाला उलट प्रश्न विचारेल ना की बाबा टिकटॉकवर अशा पद्धतीने रील्स करून सुद्धा फेमस होता येतं. कारण की तुम्ही काहीही म्हणा तरी त्या रील्स ज्या सूरज चव्हाणने केल्यात त्या दर्जाहीन होत्या, त्यामध्ये काहीच दुमत नाही. तुम्ही कितीही त्याच्या प्रेमात असाल आणि तुम्ही काहीही म्हणाल तरी त्या दर्जाहीन होत्या, ही गोष्ट आपल्याला मान्यच करावी लागेल. आणि अशा दर्जाहीन गोष्टीतून हा चित्रपट सुद्धा झापूक झुपूक हा त्यातलाच आहे. तुम्ही आम्ही खूप मेहनतीने तो बनवला आहे आणि सुरज चव्हाण यांनी खूप मेहनत घेतलेली आहे, हे भांडवल तुम्ही करू शकत नाही. दर्जा हा या गोष्टीचा मराठी चित्रपटसृष्टीपासून सृष्टीने फारकत घेतलेली आहे बऱ्याच दिवसांपासून, बऱ्याच वर्षांपासून. एखाद दुसरा चांगला चित्रपट बनतो त्याच्या चित्रपटाच्या आधारे मराठी चित्रपटसृष्टी चालत आहे.
तुम्ही लोकांना भावनिक करून थिएटरपर्यंत आणू शकत नाही. तुम्हाला लोकांना द्यावं लागेल ज्या ती गोष्ट ज्या गोष्टीसाठी लोक चित्रपट बघतात. समाज सुधारणा असो किंवा लोकांना काहीतरी नॅरेटिव्ह द्यायचा आहे किंवा समाजात काहीतरी बदल घडवून आणायचा, हा बाज बाजूला ठेवा. चित्रपट हे खूप प्रभावशाली माध्यम आहे हे सगळ्यांना माहिती आहे. पण चित्रपटाचं जे मुख्य उद्देश आहे मनोरंजन, ते कुठे आहे? मनोरंजनाच्या नावाखाली तुम्ही मराठी प्रेक्षकांना एवढं मूर्ख समजताय. तुम्ही कायमस्वरूपी ते एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर आणि ते टाइमपास सारखे बॉईज सारखे चित्रपट, डार्क ह्युमरच्या नावाखाली अश्लीलता, शाळा शाळकरी मुलांचे प्रेमसंबंध, याच्या बाहेर आपण जाऊच शकत नाही, याच्या बाहेर आपण पडूच शकत नाही. वेगळ्याच्या नावाखाली आमच्याकडे काय आहे हा मोठा प्रश्न आहे. तो शाळा चित्रपट चालल्यापासून असे कित्येक चित्रपट एकामागून एक एकामागून एक येत गेले ज्यामध्ये शाळकरी मुलांचे प्रेम संबंध त्याच्यामध्ये दाखवतात. आणि हे कमी का काय, प्रत्येक म्हणजे आता तो सुजय डहाके सारखी लोक येतात आणि ते सांगतात की बाबा या चित्रपटसृष्टीमध्ये ब्राह्मण स्त्रियाच अभिनेत्री म्हणून का आहेत, किंवा मग हे जे प्रत्येक जण स्वतःचा एक नॅरेटिव्ह घेऊन आलेला आहे आणि त्या प्रत्येक जण त्या त्याच्याच नॅरेटिव्हच्या आधारे चित्रपट बनवतोय आणि तो तेच चित्रपटांमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करतोय. कायमस्वरूपी ब्राह्मणवाद, एक विशिष्ट जात आहे, ती अन्याय करते आहे, अत्याचार करते आहे, आणि ह्या एकच विषय पकडून आपण जर का ह्याच पद्धतीचे नॅरेटिव्ह, म्हणजे मग त्यामध्ये जयंती चित्रपट म्हणू नका, त्यामध्ये आत्मपॉम्पलेट म्हणू नका, त्यामध्ये सैराट सारखा चित्रपट म्हणू नका, त्यामध्ये नागराज मंजुळेचे इतर चित्रपट म्हणू नका, केवळ एकाच नॅरेटिव्हवर आम्ही फक्त तेच ते आम्ही जातीवाद बघायला जातोय का चित्रपटगृहांमध्ये, हा मोठा प्रश्न आहे. आणि जर का आम्हाला समाजाच्या ह्या परिस्थिती जर का ज्ञान घ्यायचं आहे तर आम्ही कथा, कादंबऱ्या, पुस्तकं वाचू की. हा महाराष्ट्र तसा आहे शाहू फुले आंबेडकरांचा तुम्ही सांगता नेहमी, मग ते साहित्य वाचून सुद्धा आम्हाला तेच समजणार आहे जे चित्रपटगृहांमध्ये जाऊन आम्हाला समजणार आहे. मग आम्ही वेगळं काय बघायचं तिथं? ही टीका जेव्हा मी केली होती, पिकासो नावाचा एक चित्रपट आला होता प्रसाद ओक यांचा, मी म्हट तेव्हा सुद्धा हेच बोललो होतो, कासव, विहीर, पिकासो, अरे इतके हेवी तुम्ही चित्रपट देताय ना आणि तुम्ही म्हणताय की लोक चित्रपटांपर्यंत येत नाहीत, लोकांचा लोकांकडे दर्जा नाही आहे, समज नाही आहे. प्रश्न असा आहे की अशा पद्धतीचे चित्रपट दहातून एखादा आल्यानंतर लोक चेंज म्हणून असे चित्रपट बघू शकतात. मराठी चित्रपटसृष्टी तेच ती गिरवती आहे, तेच ती गिरवती आहे. एक तर असे टुकार चित्रपट बनवती आहे, एक तर खूप काहीतरी हाय इंटेलिजन्स आम्ही दाखवतोय कॅनव्हासवरच्या पेंटिंग सारखं तसं दाखवण्याचा प्रयत्न करते, किंवा मग असे नेरेटिव्ह बेस्ड चित्रपट बनवते आणि त्याच्यात सुद्धा दर्जा नसतो. हे सुद्धा आम्ही बघू. कर्णन चित्रपट आहे जाती व्यवस्थेवर, तो खूप चालला, मी सुद्धा बघितला. तशा टाईपचं काही आपण बनवू शकतोय का? तर नाही, त्याला दर्जा नाही आहे, कारण की आपला उद्देशच तो नाही आहे. आपला उद्देश आहे कुठून तरी पैसा आम्हाला येतोय आणि लोकांना ते नॅरेटिव्ह आम्हाला सांगायचं आहे, हाच आमचा उद्देश आहे, हे आम्हाला स्पष्ट समजून आलंय. पिकासो या चित्रपटावर जेव्हा मी भाष्य केलं होतं तेव्हा मला एक कमेंट आली होती, त्यामध्ये असं लिहिलं होतं की तुम्हीच चित्रपट बनवा. मुळात प्रेक्षक म्हणून आपण जेव्हा लिहितो तेव्हा आम्ही कशाला चित्रपट, आम्ही मल्याळम मल्याळम चित्रपट बघू की, आम्ही याचे कन्नड मूवी बघू. आता कानडी चित्रपट किंवा मल्याळम चित्रपट आम्ही बघत असताना आम्ही महाराष्ट्रद्रोही म्हणून तुम्ही आमच्यावर टॅग लावणार, तर आम्ही तो टॅग आनंदानं सहर्ष स्वीकारू. मी गेल्या व्हिडिओत बोललोय, राजसाहेबांनी ह्या मराठी चित्रपटांच्या दर्जाकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे. तुमचे फेक नॅरेटिव्ह बघण्यासाठी आम्ही पैसे देणार नाही. तुमचा मनुवाद, ब्राह्मणवाद, अमुकवाद, डमुकवाद, पाटील कायमस्वरूपी बदमाश, बाई वाड्यावर या आणि पाटील कसा पद्धतीने बायका छेडतो हे बघण्यासाठी आम्ही चित्रपटगृहांमध्ये येणार नाही. तुमचा कायमस्वरूपी तोच तो नॅरेटिव्ह आम्ही बघण्यासाठी चित्रपटांमध्ये चित्रपटगृहांमध्ये येणार नाही. नागराज मंजुळे सारखा व्यक्ती सांगतो की बाबा, किंवा त्याचे समर्थक सांगतात की या सैराट चित्रपटाला कलाकृती म्हणून बघा, पण सैराट चित्रपट नागराज मंजुळे यांनी कलाकृती म्हणून बनवलेला आहे का? जेव्हा ते तो व्यक्तीच्या हातामध्ये माईक येतो तेव्हा तो समाज व्यवस्थेवर भाष्य करायला लागतो आणि सैराट चित्रपट ही समाज व्यवस्थाच दाखवणारा चित्रपट आहे आणि माझे सगळे चित्रपट या समाज व्यवस्थेवर भाष्य करणारे आहेत असं जेव्हा तो म्हणतो, याचा अर्थ तो चित्रपट कलाकृती म्हणून नाही तर समाज व्यवस्थेवर भाष्य करण्यासाठी बनवलेला आहे. जे भाष्य आम्हाला पटलं नाही म्हणून आम्ही ते जर का त्याचा विरोध करत असू की बाबा तुम्ही कायमस्वरूपी एकच घटक असा आहे की जो अन्याय करतोय, अत्याचार करतोय, तो मराठा समाज आहे, पाटील समाज आहे, सगळ्या चित्रपटांमधून हे दिसतंय, हे अशा पद्धतीची मांडणी वारंवार का होतीये चित्रपटांमधून आणि ते बघण्यासाठी आम्ही तिकीट खर्च करून आम्ही का जावं चित्रपटगृहांमध्ये? या सैराटवर आक्षेप आल्यानंतर संभाजी ब्रिगेड सारख्या टुकार संघटनांनी बाईक रॅली काढली होती संभाजी ब्रिगेड आपला सैराट चित्रपटाच्या समर्थनार्थ. बघा, लक्षात घ्या की छावा चित्रपटावर जेव्हा गदारोळ माजत होता, फेक नॅरेटिव्ह छावा चित्रपटाला सांगितल्या जात होतं, तेव्हा संभाजी ब्रिगेडची काय भूमिका होती हे आम्हाला माहिती नाहीये. पण सैराट चित्रपटाच्या समर्थनार्थ अकोल्यामध्ये या भामट्यांनी बाईक रॅली काढली होती. हे खरोखर पाटलाचे आहेत का हा मोठा प्रश्न आहे, कारण की संभाजी ब्रिगेडमध्ये मराठा समाज जास्त प्रमाणात आहे असं मी ऐकून आहे. तर जेव्हा आमच्यासारख्या घरंदाज मराठ्यांची मनं दुखावल्या गेली असे चित्रपट बघून, कायमस्वरूपी नागराज मंजुळेचे तेच ते तेच ते आम्ही बघितलं, तेव्हा आम्ही ते बघण्यासाठी पैसे खर्च करून आम्ही चित्रपटगृहांमध्ये जाणार नाही, ही गोष्ट खुणगाठ म्हणून यांनी बांधून घ्यावी. कायमस्वरूपी ते अर्बन नक्सलिझम, तोच एक विषय, घर बंदूक बिर्याणी, कायमस्वरूपी तेच दाखवत राहायचं. आणि नंतर आपण बघू की बाबा इतर चित्रपटांमध्ये काय, मी जर मी कन्नडाचं उदाहरण दिलं किंवा मल्याळम चित्रपटाचं उदाहरण दिलं किंवा मी गेल्या वेळी सुद्धा बोललो की ड्रॅगन नावाचा सिनेमा आहे, तमिळ सिनेमा आहे, तो प्रत्येकाने बघावा, आजच्या तरुणाईला दाखवावा, आजच्या तरुणाईसाठी बनलेला तो चित्रपट आहे. की कशा पद्धतीने शॉर्टकट असो किंवा स्त्री मुलींच्या मागे धावणारी मुलं, हे मानसिकता त्याच्यामध्ये खूप चा चांगल्या पद्धतीने दाखवलेली आहे. पण हे असताना सुद्धा इतर जेही विषय म्हणजे हॉरर असो, मिस्ट्री असो, कॉमेडी असो, हे इतक्या चांगल्या पद्धतीनं हाताळल्या जातात मल्याळम चित्रपटांमध्ये. म्हणजे सूक्ष्मदर्शनीसारखा चित्रपट आहे, त्यानंतर कित्येक सारे आहेत, आता थुडरम आलाय मोहनलाल यांचा, किंवा असे इतकी नावं त्याच्यामध्ये घेतल्या जाऊ शकतात, किष्किंधा कांडम सारखे चित्रपट आहेत.
आणि दृश्यम सारखे चित्रपट ज्याच्यावर आपल्या इथे सुद्धा त्याचे रिमेक बनले बॉलिवूडमध्ये सुद्धा, हे जेव्हा आपण बघतो तेव्हा एक लक्षात येते की ह्या चित्रपटांना बनवायला किती खर्च आला असेल. नेहमी खर्चाचं बाब मराठी चित्रपटांकडून पुढे केल्या जाते. तेव्हा एकदम साधारण प्लॉट असलेले, कुठेही काही खूप जास्त बळेजाव नसलेले किंवा खूप मोठे मोठे सीन नसलेले असे चित्रपट सुद्धा आपण बघतो. आणि त्याच्यामध्ये दर्जा सुद्धा असते, त्याच्यामध्ये ॲक्टिंग असते, त्याच्यामध्ये ब्रह्म ब्रह्मयुगम आहे किंवा असे खूप सारे तुंबाडसारखा चित्रपट एक बनला. त्या तुंबाडसारख्या चित्रपटाला बनवणारी सगळी स्टारकास्ट ती सगळी मराठी माणसं होती. तशा पद्धतीचे चित्रपट आमच्या मराठीमध्ये का बनत नाहीत हा मोठा प्रश्न आहे. आणि त्याच्यावर रिसर्च करायचं सोडून आम्हाला स्क्रीन भेटत नाही, आम्हाला चित्रपटांना स्क्रीन दिल्या जात नाही. अरे तुम्ही दर्जा नाही आहे तुमच्याकडे म्हणून तुम्हाला स्क्रीन भेटत नाही. किती लोकसंख्या असेल केरळची, किती मल्याळीची लोक असतील, बोटावर मोजण्याजोगतं एक ते छोटंसं ते एक राज्य आहे आणि तिथं जर का ते शंभर दोनशे कोटीचे गल्ला ते चित्रपट करू शकतात. मोहनलालने आपलं मामुटीने एका वर्षी छत्तीस चित्रपट केलेले आहेत, तर त्याचा रेकॉर्ड आहे. आणि आपल्या इथं वर्षभरात सुद्धा छत्तीस चित्रपट बनत नाहीत. त्याचे काय कारण असतील? आपल्या दर्जाला काय झालंय, आपल्या स्टोरी रायटिंगला काय झालंय, आपल्या स्क्रीन प्लेला काय झालंय, आपण कशा पद्धतीचे चित्रपट बनवतोय याकडे लक्ष न देता प्रेक्षकांच्या डोक्यावर खापरं फोडायची हे किती योग्य आहे? तुमचा तुमची लायकी नाही झाल्यानं तुम्ही चित्रपटगृहांमध्ये येत नाही. अरे आज जेवढेही मुंबईमध्ये चित्रपट बनतात किंवा महाराष्ट्रात जितके चित्रपटगृह आहेत त्याच्यावर जितके चित्रपट बघितले जातात ते इतर भाषेतले आणि बॉलिवूडचे चित्रपट बघितले जातात, तुमचे का बघितले जात नाहीत? याचं आत्मपरीक्षण तुम्ही करायला नको. लोकांना महाराष्ट्रद्रोही म्हणून मोकळं व्हाल का? तुम्हाला मराठीचा आदर नाही, मी आजही मराठी, बरेच जण शहाणपणा करताना लिहितात मी आजही मराठी चित्रपट बघतो थिएटरमध्ये, उपकार करतो का? नाटकं बघ ना, आम्ही नाटकं बघू ना आवडीने. मराठी चित्रपटांमध्ये बघण्याजोगतं काय आहे काय? तुमचे ते अर्बन नक्सली नॅरेटिव्ह बघायला येऊ का आम्ही तिथे? मराठी मराठी म्हणून आम्हाला काय मूर्ख बनवणार का तुम्ही? तुमचा दर्जा नाही सुधारायचा तुम्हाला, तुमचे नॅरेटिव्ह नाही सोडायचे तुम्हाला. तुम्हाला काही चांगल्या कथा कथा घेऊन तुम्हाला यायचं नाही आहे, चांगला अभिनय घेऊन तुम्हाला यायचं नाही, चांगलं संगीत घेऊन तुम्हाला यायचं नाही आहे आणि मराठी लोकांच्या डोक्यावर खापरं फोडायची आहे, हे चालणार नाहीये. मराठी म्हणून तुम्ही इथली मराठीची संस्कृती दाखवताय का? आम्ही आतापर्यंत केवळ चित्रपटांमध्ये जेव्हा भाषा बघतो तेव्हा शहरातला व्यक्ती हा प्रमाण भाषेत बोलतो आणि जो खा खेड्यातला व्यक्ती आहे तो कोल्हापुरी भाषेत बोलतो. याच्या व्यतिरिक्त कोल्हापूर आणि पुणे आणि मुंबई सोडून इतर महाराष्ट्रच गायब करून टाकला तुम्ही चित्रपटांमधून, हे सुद्धा तुम्हाला मान्य करावं लागेल. तर ह्या सगळ्या गोष्टी प्रयोग करावे लागतील, एक्सपेरिमेंट करावे लागतील, ॲक्शन मूवीज बनवाव्या लागतील, काहीतरी रोमांचक बनवावं लागेल. त्याच्यासाठी तुम्हाला काहीतरी ह्या सगळ्या फापट पसारा सोडून द्यावा लागेल. कुठले तरी व्यक्ती बिग बॉस म्हणून जिंकून आलाय त्याच्यावर खर्च करून लोकांकडून पैसा उकळायचा आहे, लोकांना भावनिक करायचं आहे, हे धंदे आपल्याला बंद करावे लागतील.
आणि प्रत्येक वेळी काय कुठला तरी इश्यूज घेऊन यायचा, Feminism च दाखवायचा आहे, जातीवादच दाखवायचा आहे आणि व्यवस्थेवरच भाष्य करायचं आहे. अरे शुद्ध पारिवारिक चित्रपट बनवा ना कधीतरी, ज्याच्यामध्ये कुठलाही एजेंडा नाही आहे, किंवा शुद्ध ॲक्शन मूवी बनवा ना की ज्याच्यामध्ये लोकांना असं वाटेल की बाबा नाही, मला मी बघितलंय, मला आनंद झाला, Entertainment मला त्याच्यातून भेटलंय, असं काहीतरी बनवा ना. पण असं काही न बनवता प्रत्येक चित्रपटामध्ये कायमस्वरूपी तेच ते तेच ते जर तुम्ही दाखवत असाल आणि मराठी प्रेक्षकांच्या डोक्यावर खापरं फोडत असाल, अरे आपल्याकडे त्या गश्मीर महाजनीसारखी, वैभव तत्ववादीसारखी कित्येक सारे असे देखणे हिरो पडलेले आहेत फुपाट्यात, कोपऱ्यात पडलेले आहेत अळगडीच्या सामानासारखे. आज तो गश्मीर महाजनी हॉलिवूडमध्ये जन्माला आला असता किंवा बॉलिवूडमध्ये किंवा साऊथमध्ये जन्माला आला असता, त्याचं नशीब उजळलं असतं, पण तुम्ही त्याला वायाला घातलंय. असे कित्येक चित्रपटांमधले कित्येक अभिनेते आहेत ज्यांच्यामध्ये डान्सिंग स्किल आहे, ॲक्टिंग स्किल आहे, सगळं काही आहे, पण त्यांना चित्रपट नाही आहे. आणि तुम्ही कोणाला तरी उठून त्याच्या त्याच्या भावनिक भांडवल करून तुम्ही म्हणताय की आम्ही त्याचा चित्रपट बघायला जावं, तर हे असं का होतंय याचं कारण मीमांसा झाली पाहिजे. कुठल्या तरी गोष्टीने आम्ही बांधल्या गेलोय का, कोणाच्या तरी हातात आम्ही कठपुतली झालोय का, कोणीतरी आम्हाला नाचवतंय का, खेळवतंय का, हा मराठी चित्रपट निर्मात्यांनी, दिग्दर्शकांनी विचार करणं गरजेचं आहे. आणि त्याच्यानुसार चांगले दर्जेदार उत्कृष्ट सिनेमे त्यांनी बनवावे आणि मराठी प्रेक्षकांवर खापरं फोडणं बंद करावी आणि विशेष म्हणजे हिंदुत्वाला घोडा लावणं बंद करावा. तुमचे सगळे मूव्हीज जेव्हा मी पाहतो मराठी चित्रपट, ते सगळे एजेंडा बेस आहेत आणि सगळे हिंदुत्वाला घोडा लावण्यासाठीच बनवलेले आहेत का काय, हा प्रश्न मनात पडतो. जर काही दोन चार जर का अपवाद वगळता, दिग्पाल लांजेकर, प्रवीण तरडेसारखे काही दोन चार अपवाद जर वगळले ना, तर सगळे चित्रपट तुमचे काय हिंदुत्वाला घोडा लावण्यासाठी बनवलेले आहेत का, हा प्रश्न सुद्धा आमच्या मनात पडतो. म्हणून राजसाहेबांनी इकडे सुद्धा लक्ष द्यावं की मराठीचा मुद्दा पुढे घेत असताना मराठी चित्रपटसृष्टीमध्ये आपल्या मराठी माणसाच्या संस्कृतीला कशा पद्धतीने मातीत घातलं जातं इकडे सुद्धा त्यांनी लक्ष देणं गरजेचं आहे. आणि म्हणून मराठी चित्रपटांनी स्वतःचा दर्जा सुधारावा. आम्ही झापूक झुपूक पाहण्यासाठी पैसे खर्च करून थिएटरमध्ये येणार नाही, ही गोष्ट केदार शिंदे सारख्या लोकांनी याची खुणगाठ बांधून घ्यावी. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.